जय Shree swami samarth. जन्माचा महिना आणि तुमचा स्वभाव यांचा तुमच्या भविष्याशी कसा आहे संबंध? जानेवारी महिना. 1. हे व्यक्ती संशयी वृत्तीचे असतात. खात्री झाल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. 2. सखोल तर्कशुद्ध वृत्ती यांची असते. तत्त्वज्ञानाची आवड असते आणि हे लोक महत्त्वाकांक्षी, उत्साही असतात. 3. जानेवारी महिना शनिग्रहाच्या अंमलाखाली येतो. त्यामुळे शनिग्रहाची वैशिष्ट्ये त्या व्यक्तीमध्ये आढळतात. 4. याशिवाय जानेवारी महिन्याचा अंक 1 असल्यामुळे रवीची वैशिष्ट्ये देखील दिसून येतात. 5. यामुळे व्यक्ती आणि कर्तव्य आणि सामाजिक वर्तणूक यामध्ये अडकलेले असतात. टीकाखोर स्वभाव असतो. 6. घरातील वातावरण आनंदी आणि सुखी नसते. दीनदुबळ्या लोकांची सेवा केल्यास चांगले लाभ मिळतात. फेब्रुवारी महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती. 1. या महिन्यावर शनीचा अंमल असतो. हा महिना वर्षाचा दुसरा असल्यामुळे चंद्रग्रहाचा देखील अंमल असतो. 2. दोघांची एकत्रित फळे मिळताना दिसतात. मोठेपणा, मान आणि प्रतिष्ठा यांना महत्त्व दिले जाते. 3. संवेदनशील स्वभावामुळे इतरांकडून लवकर दुखावले जातात. स्वतःचे गुण दाखवण्यासाठी संधी मिळते. 4. मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे ब्रीद यांचे असते. घराचा ओढा जास्त असून घराविषयी कळकळ असते. मार्च महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती. 1. मार्च महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर गुरूंचा अंमल असतो. हा वर्षाचा तिसरा महिना असल्यामुळे गुरुग्रहाचाच अंमल असतो. 2. त्यामुळे गुरुची फळे प्रकर्षाने दिसून येतात. स्वभाव उदार, विशाल आणि उदात्त असतो. 3. महत्त्वाकांक्षी स्वभाव असतो. कायद्याचे पालन करणे आवडते आणि व्यावहारिकता व आध्यात्मिकता याची सांगड घालता येते. 4. अध्यात्माची आवड असते. शांतताप्रिय असतात आणि कलाकार, संगीत आवडणारे हे लोक असतात. 5. ढोंगी मित्राचे जाळे यांच्या भोवती असते. एप्रिल महिना. एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे. 1. एप्रिल महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर मंगळाचा अंमल असतो. याशिवाय हा वर्षाचा चौथा महिना असल्यामुळे हर्षल ग्रहाचा देखील प्रभाव असतो.
2. हे लोक वर्चस्व गाजवणारे, उत्साही, रागीट आणि अन्यायाची चीड असणारे असतात. स्वतःच्या कामात इतरांची लुडबुड आवडत नाही, पण डोके शांत ठेवले तर मोठेपणा मिळवतात. 3. तीव्र इच्छाशक्ती आणि ठामपणा हे गुण त्यांच्याकडे असतात. लढाऊ वृत्तीमुळे ध्येयपूर्ती होते. मे महिना. 1. मे महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. याशिवाय वर्षाचा हा पाचवा महिना असल्यामुळे बुध ग्रहाचा देखील प्रभाव दिसून येतो. 2. हे लोक सहनशील आणि समाजप्रिय असतात. कलेची आवड असते. संगीत आणि कला प्रांतात चांगले यश मिळवतात. 3. मनाने उदार असून इतरांना मदत करण्यासाठी धडपडतात. खाण्यापिण्याच्या चांगल्या सवयी आणि कपड्याची आवड असते. जून महिना. 1. ज्यांचा जन्म जून महिन्यात झाला आहे त्यांच्यावर बुध ग्रहाचा अंमल असतो. याशिवाय हा वर्षाचा सहावा महिना असल्यामुळे शुक्र ग्रहाचा देखील प्रभाव असतो. 2. हे लोक दुटप्पी वर्तनाचे असतात. बोलताना आणि कृतीत वेगळे असतात. हुशार, कुशाग्र बुद्धी आणि महत्त्वाकांक्षी स्वभावामुळे लवकर पुढे येतात. 3. शत्रूवर लवकर विजय मिळवतात. स्वभाव लहरी असतो आणि विचारांमध्ये, योजनांमध्ये एक ताल नसतो. जुलै महिना. 1. जुलै महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर चंद्राचा प्रभाव असतो. याशिवाय वर्षाचा सातवा महिना असल्यामुळे नेपच्यून ग्रहाचा अंमल देखील असतो. 2. यांचा स्वभाव स्मरणशक्ती उत्तम असते. कष्टाळू व उद्योगी असतात. दुःखी आणि कष्टी लोकांसाठी मदत करण्याची आवड असते. 3. वृत्ती थोडीशी जुगारी असून झटपट पैसा मिळवावा असे वाटे. लहरी आणि चमत्कारिक स्वभावामुळे झटदिशी दुखावले जातात. 4. बहुतेक वेळा आयुष्यात चांगले यश मिळते, पण घरामध्ये कटकटीचे वातावरण असते. ऑगस्ट महिना.
1. ऑगस्ट महिन्यात जन्म झालेल्या लोकांवर रवीचा अंमल असतो. वर्षाचा हा 8वा महिना असल्यामुळे शनीच्या गुणधर्माची देखील उपस्थिती असते. 2. स्वभावाचा विचार करता हे लोक प्रतिष्ठित, कल्पक, मोठेपणा आणि अधिकार मिळवणारे असतात. व्यक्तिमत्व दीर्घ, गंभीर असून मानवी जीवनाचे उत्तम आकलन करतात. 3. व्यवसायामध्ये सर्वोच्च पद मिळवू शकतात. उत्साह आणि जोम चांगला असतो. स्वतःची स्वतंत्र पद्धत असते आणि उत्तम बुद्धिमत्ता व झटपट काम करण्याची वृत्ती यामुळे लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवतात. सप्टेंबर महिना. 1. सप्टेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर बुध ग्रहाचा अंमल असतो. याशिवाय वर्षाचा 9वा महिना असल्यामुळे मंगळाचा देखील प्रभाव असतो. 2. स्वभावाने झटपट, उत्साही असतात. कुशाग्र बुद्धिमत्ता असते आणि बोलण्यात उत्तम वक्तृत्व असते. 2. हातात घेतलेल्या कामात चांगले यश मिळवतात. कष्ट करण्याची तयारी असते आणि पाळीव प्राण्यांची आवड असते. 4. गूढविद्येची देखील आवड असते आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचा फायदा करून घेतात. ऑक्टोबर महिना. 1. ऑक्टोबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर शुक्र ग्रहाचा अंमल असतो. याशिवाय वर्षाचा 10वा महिना असल्यामुळे रवी ग्रहाचा देखील प्रभाव असतो. 2. स्वभावाने प्रेम, सहानुभूती आणि आदर यांचे प्रतीक असतात. जन्मजात कलाकार असतात आणि सौंदर्यदृष्टी चांगली असते. 3. कला वादन क्षेत्रात चांगले यश मिळवतात. आयुष्य आरामदायी, ऐश्वर्ययुक्त आणि आनंदात जावे अशी इच्छा असते. 4. पैसे वाचवण्यापेक्षा खर्च करण्याकडे कल असतो. भावनाप्रधान असून भावनांवर ताबा ठेवू शकतात आणि दुसऱ्यांच्या अडचणी व दुःख समजून मदत करण्याची आवड असते.
नोव्हेंबर महिना. 1. नोव्हेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर मंगळाचा अंमल असतो. वर्षाचा 11वा महिना असल्यामुळे चंद्राचा प्रभाव देखील असतो. 2. स्वभावात मंगळाची आक्रमकता, धाडस, साहस, तत्परता आणि लढाऊ वृत्ती असते. प्रतिकूल परिस्थितीत देखील दोन हात करण्याची तयारी असते. 3. ते उत्तम टीकाकार असतात आणि तापट, धाडसी स्वभाव असतो. उद्धटपणा आणि जोम सुरुवातीपासूनच चांगला असतो. 4. खेळाची आणि व्यायामाची आवड असते. विरुद्धलिंगी व्यक्तींसोबत लवकर आकर्षित होतात. 5. दीनदुबळ्यांविषयी दया, प्रेम आणि आदरभाव असतो. डिसेंबर महिना. 1. डिसेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर गुरुग्रहाचा अंमल असतो. हा वर्षाचा 12वा महिना असल्यामुळे देखील गुरुग्रहाचाच अंमल असतो. 2. गुरुमुळे आत्मविश्वास भरपूर असतो. नीटनेटकेपणा, टापटीप बोलणे, वागण्यात नम्रता आणि उत्साह असतो. 3. लहानपणापासूनच खेळाची आवड असते. नैतिक मूल्ये आणि विशुद्ध प्रेम, न्यायप्रियता हे गुणधर्म दिसून येतात. 4. मनाने विशाल, समृद्ध आणि विनोदी असतात. अनेक लोक गैरफायदा घेतात. 5. बघा तर मग तुमचा स्वभाव कसा आहे? व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय Shree swami samarth. जय Shree swami samarth.